सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आज एक पुन्हा छानशी गोष्ट माझ्याकडे आली आहे, तर ती वाचून दाखवते. कल्पनाच खूप वेगळी आहे, जरा आपल्याला नवल वाटेल अशी आहे. तर ऐका, गोष्ट लिहिलेली आहे स्वप्ना मुळे यांनी आणि गोष्टीचं शीर्षक आहे अय्या दुसऱ्या वेळी डोहाळ जेवण. सुरू करते. श्रीने आईला जरा अर्जंट बोलावलं म्हणून आई दुपारीच पोहोचली. मुग्धा ऑफिसला गेलेली होती, पण श्री आईला घ्यायला स्टेशनवर गेला. गाडीत बसताच आईनं विचारलं, काय रे, मुग्धाची तब्येत बरी आहे ना? अगं आई, तब्येत एकदम छान आहे तिची, पण 4 दिवसांनी तिला 8वा महिना लागेल. त्याआधी मला तिचं सरप्राईज डोहाळ जेवण करण्याची आयडिया आली आहे डोक्यात, म्हणून तुला आणि तिच्या आईला पण बोलावलं आहे मी. आई हसायलाच लागली. अरे, दुसऱ्यांदा गरोदर असलं की नाही करत डोहाळे जेवण, फक्त सुरुवातीला पहिल्या वेळेलाच करतात. श्री म्हणाला, मला वाटलंच होतं तू हे म्हणशील, पण मला सांग, का गं करतात डोहाळ जेवण? अरे का म्हणजे ती आई होणार असते ना. सृष्टीचा निर्मितीचा क्षण तिने आनंदानं स्वीकारावा, तिला आनंद मिळावा. आपली सृष्टी कशी बहरली की हिरवीगार दिसते, तसं बहरण्याचा तिचा क्षण, ती पण कशी छान अंगोपांगी बहरते शरीराने. नवनिर्मितीचं तेज तिच्या चेहऱ्यावर झळकत असतं. मग तिलाही या धरणी मातेसारखं हिरवं वस्त्र घेतात, म्हणून तर हिरव्या रंगाची साडी आणि त्या साडीची आठवण मग आयुष्यभर तिला त्या गोड क्षणांची आठवण करून देते. त्या गर्भाला वेगवेगळ्या चवी हव्या असतात, ते तिचे डोहाळे. सोबतीला हलके झोके आणि आनंदाचे गाणे. आई गुणगुणत होती, लाडक्या राणीला लागले डोहाळे, पुरवा सोहळे रामराया. आई, हेच गाणं परवा कुठेतरी ऐकलं आणि मग मला असं वाटलं की फक्त पहिल्याच वेळी एवढा थाट का त्या बाळाच्या आगमनाचा, दुसऱ्या वेळी का नको? अगं आताही तिला आनंदीच राहायचं आहे ना, त्या बाळाला तिचे आनंदी ठोके ऐकायचे आहेत ना. पहिल्या वेळेस नव्हती एवढी खंबीर, पण आता आई आहे ती. पण तरीही हा सोहळा करायला काय हरकत आहे? आपण सगळे सणवार करतोच की नाही परत परत, तसं हे आहे दुसऱ्यांदा, तर साजरा करायला काय हरकत आहे? मग मी ठरवलं की काही सांगायचं नाही तिला. झोपाळा, फुलांची वाडी सगळं ऑर्डर देऊन झालंय. आता आपण मस्त हिरवीगार साडी घेऊ, रेडीमेड ब्लाऊज घेऊ आणि उद्या सोहळा करूच या.
आईला मनोमन समाधान वाटलं. एवढा छान विचार आपल्या मुलानं केला, खरंच खूप छान वाटलं. आई होतानाच्या या आठवणी फार सुंदर असतात. आजही त्यांना त्यांचं डोहाळ जेवण आठवलं आणि हसू आलं. तेवढ्यात गाडी साडीच्या दुकानासमोर थांबली. दोघांनी हौसेनं हिरवीगार सुंदर साडी निवडली. दुसऱ्या दिवशी श्रीच्या सासूबाई पण आल्या मुग्धाला. कळेच ना की या दोघी एकदम कशा आल्या. पण दोघींनी वेगवेगळी कारणं सांगून दिली आणि ती ऐकून मुग्धा ऑफिसला गेली. आणि मग यांची सोहळा मोहीम सुरू झाली. श्रीच्या सासूबाईंना जावयाची कल्पना आणि तयारीचा सगळ्या अगदी म्हणजे सगळी कल्पनाच खूप आवडली. श्री स्वतः आर्टिस्ट असल्याने होडी, चंद्र, रथ याचे सुंदर सेट बनवले होते, ते सुद्धा त्यांनी मांडून दाखवले. मग तर मुग्धाच्या आईच्या डोळ्यात पाणीच आलं. विहीणबाई नशिबानं घ्यावं लागतं बरं. त्यावर हसत श्रीची आई म्हणाली, अहो नशिबापेक्षा नव्या विचारांनी कल्पनांनी घ्यावं लागतं. आपल्या तर कधी डोक्यात पण आलं नाही दुसरं डोहाळ जेवण. दोघीही हसल्या खळखळून. छोटीशी चिमणी दुपारी शाळेतून आली. हे सगळं आईला बसायला म्हटल्यावर तिला हसूच आलं. मग तिनं पण आजीला रांगोळी काढायला मदत केली. मुग्धा ऑफिसमधून येण्यापूर्वी पाहुण्यांनी घर गच्च भरलं. सगळ्या मैत्रिणी, नातेवाईक सगळ्यांनाच हात हात पाहून जरा वेगळंच वाटलं. मांडणी, सजावट सगळं फार छान, पण दुसऱ्यांदा डोहाळ जेवण असा प्रश्न अनेक वयस्कर बायका त्यांच्या मनात घेऊन मिरवत होत्या. आणि असा नवरा मिळावा म्हणून काही नवीनच लग्न झालेल्या आपल्या मनात म्हणत होत्या. मुग्धा बाहेरच चपलांचा ढीग बघून भांबावली. पण आतून सनईचे सूर ऐकू आले, फुलांचा घमघमाट आला. हा हा हा, तिला किती एकदम प्रसन्न वाटलं. ती मध्ये शिरता सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. समोरचा सजवलेला झोपाळा बघून तिला अगदी कळूनच चुकलं, श्रीचं नेहमीसारखं आगळं वेगळं सरप्राईज आहे हे. तिला सासूबाईंनी फ्रेश होऊन यायला पाठवलं. आईने देवापुढे बसवून ती हिरवीगार साडी ओटीत दिली. अगदी तिला आवडतो तसाच प्रसन्न हिरवा रंग. ती मनोमन सुखावली. आधीच गर्भाचं तेज आणि त्यात या आनंदाचं.
साडी नेसताच तिची मैत्रीण फुलांचे दागिने घेऊन आली. सगळे तिला घातले. ते घालताना तिला आठवलं, पहिल्या डोहाळ जेवणाला आपण एवढं एन्जॉय नव्हतं केलं, कारण ह्या घरात नवीन, त्यात सगळ्यांचे स्वभाव एवढे जुळले नव्हते, बऱ्याच वेळा होणारे वाद, रुसवे आणि त्यात ते न पेलवणारं गर्भारपण. पण आता आपण एका बाळाची आई आहोत. अतिशय विचारपूर्वक हे गर्भारपण आपण स्वीकारलं आहे. त्यामुळे मन आधीच आनंदी आणि त्यात हा आनंद. आनंदी चेहऱ्याने ती झोपाळ्यावर, रथावर, चंद्रावर आणि होडीतही बसली. ज्यांच्याकडे ट्रीटमेंट चालू होती त्या डॉक्टरबाई पण आल्या होत्या. त्यांना हे सगळं खूप आवडलं आणि त्यांनी आवर्जून दोन शब्द व्यक्त केले. जन्म देताना होणारा त्रास तीच पेलणार आहे, पण असं जर प्रत्येक आईच्या आनंदाच्या क्षणांनी ओटी भरली तर ते क्षण तिला त्या वेदनादायी प्रवासात नक्कीच सोबत करतील. दोघी बहीणबाईंनी मिळून लाडक्या राणीला लागले डोहाळे, पुरवा सोहळे रामराया हे गाणं म्हटलं आणि तिनं भावूक होऊन श्रीकडे पाहिलं आणि त्याच क्षणी पोटातील बाळपण मासोळीसारखी हालचाल करून आनंद व्यक्त करतंय असं तिला जाणवलं. मंडळी, आहे की नाही एकदम वेगळीच कल्पना? पण मला पण आवडलं आहे की खरं आहे, पहिल्याच वेळेला का एवढं सगळं कोड कौतुक त्या येणाऱ्या बाळाचं, आणि ते काय पहिल्या वेळेलाच थोडे डोहाळे लागतात. दुसऱ्या वेळेला पण काहीतरी त्या स्त्रीला खावंसं वाटतं, काहीतरी करावंसं वाटतं. मग असा सोहळा केला तर तिला आनंदच होणार नाही का? तर तुम्हाला पण आवडेल, नक्की विचार करा या गोष्टीबद्दल. माझी खात्री आहे ती तुम्ही पण हे गोष्ट मग आवडून घ्याल. तर अशाच एका छानशा गोष्टीसह पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते आणि स्वप्नाताईंचा पुन्हा एकदा आभार मानते की त्यांनी इतका छान अगदी म्हणजे विचार करायला लावणारी गोष्ट आम्हाला सांगितली आहे. धन्यवाद.